कर्मचाऱ्यांना सातवे वेतन आयोगाचा देय असलेला थकबाकी रकमेचा दुसरा टप्पा दिवाळीपूर्वी अदा करण्यात यावा. महागाई भत्त्याची 3% 7 महिन्याची थकबाकीची रक्कम एकूण 7 महिन्याची त्वरित अदा करण्यात यावी. घरभाडे भत्त्याची 2% प्रमाणे एकूण 7 महिन्याची थकबाकी रक्कम ही त्वरित अदा करण्यात यावी. मनपा प्रशासनाने ज्या पदावर प्रभारी पद्धत नेमणूक केली आहे ती प्रभारी पद्धत त्वरित बंद करण्यात यावी व सेवा ज्येष्ठता यादीनुसार रिक्त पदावर पदोन्नती त्वरित देण्यात यावी, अशा अनेक मागण्या घेऊन महानगरपालिका कर्मचारी कामगार संघटनेच्या वतीने बुधवारी 20 ऑगस्टपासून महानगरपालिका कर्मचारी कामगार संघाच्या वतीने कार्यरत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सफाई कर्मचारी यांच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. 20 ऑगस्ट रोजी संपूर्ण कर्मचारी अधिकारी महानगरपालिकेच्या गेटसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहे. महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे हे बेमुदत आंदोलनामुळे महानगरपालिका प्रशासनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन ही मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी मांडली आहे.
अरे अभी नहीं तो, अभी नहीं तो.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक शेअर करायला विसरू नका.